बघा रागाने सगळे आम्हाला असं पाण्याने आंघोळ करायला मस्त असे पाईप लावून दिले चल साची लवकर चालवत नाही का तुला पळ हा बघा सागरेश्वरचा बीच काळी महिना काय बिचा सोडत नाही आमची काय बोलतो सव्वाशे वर्ष सव्वाशे वर्ष जुनं सगळे दमले आहेत पण समुद्रावर गेलं सगळ्यात चिपीचं विमानतळ म्हणजे सिंधुदुर्गातलं विमानतळ चिपी, चिपी एअरपोर्ट आणि आपण चिप्पी एअरपोर्टच्या चिप्पी एअरपोर्टच्या बाजूनेच चाललो आहे वे, वेंगुर्ल्याला हा रस्ता मालवण टू वेंगुर्ला आहे अरे रनवे बघतो आम्ही पोहचलो वेंगुर्ल्यात सागरेश्वर जो बीच आहे त्याच्या इथे आणि तिथे आपल्या साडूचं घर सा आहे त्या घरात जरा आता आम्ही चेंज करायला चाललो आहे कपडे आणि चेंज करून लगेच जाणार समुद्रावर सगळे सगळे दमले आहेत पण समुद्रावर गेलो सगळ्यात थकवा जाणार सगळ्यांचा सगळ्यांचा याची गॅरंटी आहे आणि हे बघा हे आपल्या सचिनचं घर वराडकर फॅमिलीचं घर आणि हे एकशे वीस वर्ष आहे काय बोलतो सव्वाशे वर्ष सव्वाशे वर्ष घर आणि ह्यांच्या घराच्या समोरच विहीर आहे बघा पाणी खूप खोल म्हणजे पाणी नाहीच आहे आटली आहे पूर्ण पूर्ण आटली आहे पाणी थोडस ते खराब आहे समुद्र किनारी पाणी आटले अजून पण पाच फूट आहे ते जरा कडूळ झालं खराब झालं एकदम नाही ते तुला खाली चिकळचा गाळ दिसतो ना ते असं दिसतो बाहेर काढले की बरोबर असतं ओके इथपर्यंत भरते ती इथपर्यंत अगदी पावसाळ्यात बोलायचं कामच नाही पंप तुम्हाला वर घ्यायला लागेल आता रिपेरिंग कालच रिपेरिंग लागलाय कामासाठी नेमका कालच बंद झाला आणि आता आम्ही सगळे चाललो आहोत समुद्रावर समुद्रावर बीचवर सागरेश्वर बीचवर आणि आमची अर्धी कॅम्प गेली आहे आणि अर्धी कॅम्प चालली आहे आणि इथे समुद्राचा आवाज येतो आपल्याला कोण बोलला चल चल बघू चल तू असताना कोणचा बैल मारतो आमका चल तुकाच मारतो आमका नाही मारत चल वाट बघतोय हा बैल आहे काळा हा ही बैल मारतो गाय मारती की बैल बैल <Practice Alberto> चल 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 लांबून बघा हा बैल मारतो तसा बघतोय बघा रागाने प्रत्येक मस्करी करू नको मारतो तो, तो, तो।, तो, तो समुद्रावर समुद्रावर सगळे आले समुद्रावर रेडी होऊन बाकीचे कुठे गेले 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 गाडीने समुद्राचा आवाज बघा इथपर्यंत येतो आणि रात्री तुम्ही आधी झोप शांत असते ना रात्रभर या लाटांचा आवाज चालू असतो आणि हा आहे सागरेश्वरचा समुद्र किनारा बीच म्हणजेच वेंगुर्ल्याचा बीच आणि बीचच्या बाजूला बाजूलाही बघा इथे पण करवंद काळी महिना काय पिच सोडत नाही आमची आहे आणि मी रगडतोच आहे तर नंतर बघूया पहिला बीचला बघूया बीच आमचं पिल्लू पोतलो बघा कुठे हे बघा चालते आजोबांच्या मागून हा बघा सागरेश्वरचा बीच आणि काय पब्लिक आहे पहिला एक जमाना होता विकी या आपलं पर्सनलाइज बीच होतं वराडकरांचं या गावचं म्हणजे इथे कोणी नसायचं सा। आणि आता बघा पूर्ण लोकच लोक आहेत बरीच लोक आहेत आणि पण अजून पण आपल्यासाठी पर्सनलाइज आहे एकदम सेपरेट आहे टेन्शन नाही मस्त अशा केसळणाऱ्या लाटा आहेत पुढे आणि बघा वाळू पण मस्त सॉफ्ट सॉफ्ट वाळू मध्ये चालायला मजा येते फुल चालायला मजा येते वाळूत सॉफ्ट आहे अशा पाय खाली जात आहेत पाय असे आहेत हे बघा चल साची लवकर चालवत नाही का तुला पळ पाय उतला फटाफट वाळूतनं पाय उतलून दाखव फटाफट केवढ पाय जातात बघा ऋत हा ऋत हे काय ही कडक आहे इथे कडक आहे जे सॉफ्ट वा नजारे ह्याच्यासाठीच दिवसभर प्रवास कलाय मेहनत केली आहे फक्त ह्याच्यासाठीच मस्तपैकी वा भाई वा हे बघा गेले घुसले सगळे सगळे घुसले पाण्यामध्ये ये ये वा चला समोर सनसेट होतोय ते आमचा एकदम मस्त पाण्यात पोहण्याचा प्लॅनिंग आहे समुद्र किनारा भारीपैकी हे बघा नाही ना। अरे वा अरे वासा इथे हा इथे बसा आणि ती बघा आर्या दिवसभर झोपली होती ए आयुष्य हा जाऊ दे तू तिथे खेळ इथे ए गायब झाले सगळे मोठ्या लाट मध्ये सगळे गुडब हळहळे काय उठतच नाही खालीच बसत आहेत मस्त लाडा खाली पडले ना की मग ऑटोमॅटिक खाली जाणार पडू नका खाली खाली पडू नका उभे राहा उभे राहा उभे राहिले की जात नाही खाली नाही नाही बघा असं पाय असे करत राहिले ना नाही जात खाली ઢિગ ણેજિં મિગ્રદીં જેજાએ કેજિં જાદૂ મિં જેજિં જિં હેજા઼િં જારદા જાળીં જિં ओमकार बघता बघता सात वाजले एक तासभर आम्ही मजा केली आणि सनसेट बघा सनसेट झालाय माझे ढग आले आहेत अजून सूर्य आहे वरती तुम्हाला किनार दिसत असेल आणि पूर्ण असा गोल्डन कलर झाला बाजूला आणि तिकडे समोर आहे तो दीपस्तंभ ती बघा लाईट पेटली सगळ्यात पहिली लाईट शहराची पट्टी कुठे तर दीपस्तंभावर आणि समोर आहे तो रॅक पर्यटकांसाठी एक पॉईंट बनवला आहे त्यांनी ब्रिज बनवला आहे समुद्राचं थोडं येऊन आहे ना मस्तपैकी सेल्फी वगैरे काढण्यासाठी तो बघा दिसतोय का तो व्हाईट कलर दिसतो आहे ना तो ब्रिज आहे आणि हा आहे तो पुढे दीपस्तंभ जमलं तर आम्ही तिकडे पण जाऊ पण चान्सेस कमी आहेत कारण खूप लेट झाला आहे आता आणि हा बघा समुद्र आणि हे बघा आमची पुरी गँग समुद्रावर धमाल मस्ती मजा करून निघाली घराकडे ना मला वाटतं पाव किलो किंवा अर्धा किलो वाळू असेल आमच्या किशन मध्ये आणि हा बघा हा बघा ह्याच्याकडे बघा दिसते पूर्ण वाळूच वाळू पण आणि तोंड पण पूर्ण खरड खरड झालं खरड खरड झालं रे खरड खरड गेल्यावर आता मला ना काहीतरी स्पेशल दे गोड होईल काय देशील ना मस्त पाणी पिहा हा बघा फुटवतो है मस्त पाणी पिया हा बघा फुटवतो घेऊन आलं आम्हाला इकडे समुद्रावर राहा आणि आम्हाला फुटवतोय मस्त पाणी पिया पूर्ण बालाजी गँग निघाले आता घराकडे समुद्रावरची मजा करून दिवसभराचा ना तो थकवा होता ना आमचा ट्रॅव्हलिंगचा इकडून तिकडे फिरण्याचा तो पूर्णपणे आता गायब झालाय हे बघा ही आजी आहे ना, ना ही आम्हाला की भेटली कारण काय झालं आम्ही बाबा समुद्राने तो पूर्ण वाळूमय होतो आणि त्यांनी बघा आम्हाला असं पाण्याने आंघोळ करायला मस्त असे पाईप लावून दिले त्यामुळे आमची मस्तपैकी आंघोळ झाली आहे आणि खरंच या आजीमुळे ना आम्ही जरा क्लीन होऊन आता घराकडे जाऊ एकदम मस्तपैकी हां ही बघा ही आजी आणि हिची ना तुझं नाव काय गं प्रतीक्षा, प्रतीक्षा. आणि तुमचं लक्ष्मी दरेकर ना केर हा केरकर लक्ष्मी केरकर ओके ओके चला थँक्यू आजी हां थँक्यू आता चहा वगैरे पिणार आहे गरमागरम चहा आलाय चहा पिऊन आम्ही बघा आवरा आवरा चला चलाची चला, तयारी चालू झाली आहे आणि आता आम्ही निघणार आहे घरी कारण आता आठ वाजत आहेत आणि आम्हाला घरी पोचायला तरी पण दहा साडे दहा अकरा पण वाजतील हे बघा हे सगळे आता रेडी होत आहेत मस्त चहा वगैरे पिऊन बाकी आंघोळा वगैरे करून फ्रेश झालेत फ्रेश झाले ना एकदम ओके एक टकाटक तक। हे बघा आणि बाबा पण आले आहेत हे आपल्या बरोबर नव्हते समुद्रावर हे घरी होते आणि हे पण आले आहेत हे सचिनचे बाबा आणि सगळ्यांचं चाय पान वगैरे चालू आहे आर्या नाश्ता करण्यात बिझी आहे बघत ना आजूबाजूला फरसान काय ते फरसान आणि या सचिनच्या काकी या आपल्या मुंबईला डोंबिवलीला असतात रोव्याच्या काकी